अलिबाग नगरपरिषद निवडणुकीत तरुण उच्चशिक्षित चेहरा मैदानात, शेकाप मविआकडून अक्षया नाईक यांच्या नावाची घोषणा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी जोरदार लढत पाहावयास मिळणार आहे. अशातच रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग नगर परिषदेची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची आणि चुरशीची होणार असल्याचे चिन्ह दिसते. अलिबाग नगर परिषद निवडणुकीत तरुण आणि उच्च शिक्षित चेहरा मैदानात उतरलाय. शेकाप मविआकडून अक्षया नाईक यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. शेकाप नेते जयंत पाटील आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अक्षया नाईक यांच्या नावाची अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली आहे. मागील वीस वर्षांहून अधिक काळ शेकापचा लाल बावटा अलिबाग नगरपालिकेवर दिमाखात फडकतोय. या निवडणुकीत वीस जागा असून थेट नगराध्यक्ष पदासाठी अक्षया नाईक आपलं नशीब आजमावत आहेत. अनेक वर्ष नगराध्यक्षपदाची यशस्वी धुरा सांभाळणारे त्यांचे वडील प्रशांत नाईक यांच्या दमदार आणि प्रभावी कार्यशैलीचा अक्षयाला चांगला लाभ होणार असल्याचे बोलले जाते. जोडीला महाविकास आघाडीची ताकद देखील मिळणार आहे.
शेका पक्ष आणि काँग्रेसच्या तर्फे महाविकास आघाडीमधनं ही सीट मिळालेली आहे. त्याबद्दल पहिले तर खूप आभार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे, मला सीट देण्याबद्दल आणि माझ्यावर एवढा विश्वास दाखवण्याबद्दल. मला हे येते पुढचे पाच वर्ष अलिबागला साफ, सुंदर आणि स्मार्ट अलिबाग हे बनवायचं आहे. तुम्ही मी तुमचीच लेक आहे, ह्या सगळ्या ह्याच्यानी मला काम करायचं आहे पुढे, की मी तुमच्या घरोघरी येऊन तुमच्या सगळे प्रॉब्लेम्स सगळं जे आहे ते सॉल्व्ह करीन आपुलकीने.
अलिबाग अधिक अधिक स्वच्छ, सुंदर आणि स्मार्ट करण्याचे माझे विजन असून अलिबागची ओळख जगभरात अधिक ठळक करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे अक्षया नाईक यांनी म्हटलंय. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.